राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण अपडेट आलेले आहे, जसे पीक विमा वाटप, कर्जमाफी, हवामान अंदाज अशा महत्त्वपूर्ण बातम्या बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. हजारो लाभार्थ्यांचे अनुदान धोक्यामध्ये, मेहकर तहसीलचा ढिसाळ कारभार, माहिती अभावी निराधार लाभार्थ्यांची हेळसांड, 3290 लाभार्थ्यांचे अनुदान बंद होण्याची शक्यता. पीक विमा कंपनीची दिरंगाई, श्वेता महाले विधानसभेमध्ये आक्रमक, लवकरच रक्कम मिळेल, कृषीमंत्र्यांचे आश्वासन. खामगाव बाजार समितीमध्ये आवक घटली, दरवाढीच्या अपेक्षेने शेतकऱ्यांची विक्री थांबवली. मार्च महिन्यानंतर दरवाढ होईल अशा प्रकारची शेतकऱ्यांना अपेक्षा आहे. त्यामुळे बाजार समितीमध्ये आवक कमी झालेली आहे. पुढील काही दिवसांमध्ये आवक वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती सोन्या चांदीचे दर वधारले. सण उत्सवाच्या काळामध्ये सराफ बाजारामध्ये गर्दी कायम, दोन्ही धातूंचे दर उच्चांकी पातळीवर. सद्यस्थितीमध्ये बघायला गेलं तर सोन्याचे दर 90,949 तर चांदीचे दर 1,04,030 रुपये बघायला मिळत आहे. कर्जमाफीची शक्यता मावळली, मार्च अखेर परतफेड केल्यास व्याज सवलतीसह नवीन पीक कर्जासाठी शेतकरी पात्र. राज्य सरकारने विधानसभा निवडणुकीपूर्वी तसेच निवडणुकीच्या दरम्यान शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार असल्याचे सांगितलेले होते. मात्र सरकारला या शब्दाचा कुठेतरी विसर पडत चाललेला आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने आता आवाज उचलणे गरजेचे आहे. त्यामुळे प्रत्येकाने व्हिडिओखाली एक कमेंट नक्की करा की सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे. तसेच तुमचे काय वैयक्तिक मत असेल तर तुम्ही व्हिडिओखाली कमेंटद्वारे मांडू शकता. पीएम किसान केवायसीमध्ये पिंपरखेड गाव अव्वल, योजनेच्या केवायसीचे 100% काम पूर्ण. बाजारामध्ये पिवळ्या सोन्याला पुन्हा झळाळी, हळदीच्या दरामध्ये सुधारणा, शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर समाधान. अनियमित कर्ज, कृषीमंत्री कोकाटेंसह 25 जणांना नोटीस, सहकार विभागाची मोठी कारवाई, खासदार बच्छाव यांच्यासह 3 आमदारांचा समावेश. कांद्यावरील निर्यात शुल्क माफीसाठी मुख्यमंत्र्यांना पत्र. एप्रिल व मे महिन्यामध्ये कांदा काढणीला गती येणार असून अतिरिक्त कांदा उत्पादन होऊन दरामध्ये आतापेक्षा सुद्धा जास्त प्रमाणात घसरण होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केंद्र सरकारकडून तात्काळ कांद्यावरील 20% निर्यात शुल्क शून्य करून घ्यावे अशा प्रकारची मागणी कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी केलेली आहे. मालेगाव तहसीलच्या सर्व्हरमध्ये बिघाड, केवायसीची कामे खोळंबली. शासकीय योजनांचा लाभ सुरू राहण्यासाठी केवायसी प्रक्रिया बंधनकारक आहे. तहसीलच्या सर्व्हरमध्ये बिघाड झाल्यामुळे काम ठप्प होऊन लाभार्थ्यांना काम न होताच घरी परतावे लागत आहे. कोट्यावधी रुपयांना शेतकऱ्यांना अडकवले. राज्यामधील 35 साखर कारखान्यांची सुनावणी, ऊस आणून 3 महिन्यांचा कालावधी लोटला, अद्याप शेतकऱ्यांचे पैसे मिळाले नाहीत. रात्री पडलेला पाऊस दिसलाच नाही बरं, सोलापूरच्या तापमानामध्ये घट, रात्री आणि पहाटे हवेत गारवा. दप्तरात त्रुटी, स्टॉकमध्ये तफावत, खत दुकानदारांवर मोठी कारवाई. सोलापूर जिल्ह्यातील 15 विक्रेत्यांचे परवाने रद्द, तर 17 रासायनिक खत दुकाने निलंबित. 3500 PM घरकुल लाभार्थ्यांचे बँक खाते होल्ड, 5643 घरकुलांना डीबीटीद्वारे निधी, पंचायत समितीकडे फाईल्स मात्र केवळ 1000.
वसमतच्या मोढ्यात हळदीची आवक वाढली, दर मात्र स्थिर. कर्ज फेडण्यासाठी करावे लागते हळद विक्री. सद्यस्थितीमध्ये दर्जेदार हळदीला 12,800 रुपयांचा दर. गहू, ज्वारी आडवी, आंब्यांचा सडा, आता तक्रारींचा पाऊस. नांदेड जिल्ह्यातून 316 ऑनलाईन तक्रारी. पिकांसह घर, वर्गखोल्यांचेही झाले मोठ्या प्रमाणात नुकसान. जेवडी परिसराला अवकाळीने झोडपले. वादळी वाऱ्यामुळे महावितरण कंपनीचे विद्युत पोल आडवे, लाखांचे नुकसान. 2 एकरांमधील कांदाही भिजला. गडचिरोली जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये अवकाळी पावसाची हजेरी. वातावरणात निर्माण झाला गारवा. घोट परिसरामध्ये गारांसह पाऊस. धान उत्पादक शेतकऱ्यांना बोनस लवकरच मिळणार, अर्थमंत्र्यांची ग्वाही. विनोद अग्रवाल यांनी वेधले सभागृहाचे लक्ष. अवकाळी पावसाचा धोका शेतकऱ्यांच्या उरावरती. चाळीमध्ये कांदा भरण्यासाठी शेतकऱ्यांची धांदल सुरू. सध्या कांदा काढणी व इतर कामांमुळे शेतशिवार शेतमजुरांनी फुलून गेल्याचे दिसून येत आहे. पश्चिम आदिवासी वस्ती पाड्यामधून आदिवासी बांधव मजुरीच्या कामासाठी ओतूर शिवारातून वास्तव्याला आलेले दिसून येत आहे. व्हायरसमुळे शेतात सडतायत टरबूज. रमजानमध्येही मातीमोल भाव, खर्चही निघेना. चिंताग्रस्त शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये आले पाणी. आयुष्यमान कार्ड मिळाले 5 लाखांपर्यंत उपचार अगदी मोफत. नंदुरबार जिल्ह्यामध्ये 14 लाख कार्डधारकांची नोंदणी, 5 लाख कार्डधारकांची KYC पूर्ण. लोहाऱ्याला अवकाळी पावसाने झोडपले. अनेकांच्या घरावरील पत्रे उडाली, झाडे उन्मळून पडली, एक जण जखमी. एकीकृत निवृत्ती वेतन योजना 1 एप्रिलपासून लागू होणार. 23 लाख केंद्रीय कर्मचाऱ्यांना आता पेन्शनसाठी नवा पर्याय. PFRDAचे शिक्कामोर्तब. निवृत्ती वेतनाच्या अंतिम 12 महिन्यातील सरासरी मूळ वेतनाच्या 50% निश्चित निवृत्ती वेतन मिळणार. न्यायाधीशांच्या घरामध्ये ढिगभर कॅश, सुप्रीम कोर्ट करणार अंतर्गत चौकशी. दिल्ली हायकोर्ट न्यायाधीशांच्या घरामध्ये आग लागल्यानंतर कोट्यावधींच्या नोटा आढळल्याची चर्चा. अग्निशमन दल म्हणते जवानांना कोणतीही कॅश मिळालेली नव्हती. राज्यसभेमध्येही मुद्दा गाजला. शेतकऱ्यांच्या नशिबी फक्त पीक विम्याची प्रतीक्षाच, कारण शासनाकडे अनेक वेळा निवेदन देऊन सुद्धा अद्यापसुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ना पीक विमा जमा झाला ना कुठल्याही प्रकारची शासकीय मदत मिळालेली आहे. केवळ शेतकऱ्यांना आता प्रतीक्षाच करावी लागत आहे. नक्षल्यांचा आवडला फास, 38 जिल्ह्यातच उरले अस्तित्व. हिंसाचारावरती नियंत्रण. सद्यस्थितीमध्ये छत्तीसगडच आहे बालेकिल्ला. राज्याच्या भूजलात विषारी नायट्रेटचे प्रमाण वाढले. पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील यांची धक्कादायक माहिती समोर. तब्बल 5.8 लाख जणांना 3 वर्षांमध्ये कामावरून काढले. खर्च कपातीसाठी जानेवारीपासून 23,154 कर्मचाऱ्यांना कमी केले. उन्हाचा पारा वाढला, त्यामुळे शाळांच्या वेळा बदलल्या. बालरोगतज्ञांचा सल्ला, शाळेची वेळ कमी झाल्याने मोठा दिलासा. खडकपूर्णा प्रकल्पातून धोत्रा नदीसह 14 गावांना पाणी मिळणार, मुख्यमंत्र्यांचे निर्देश. 1673 हेक्टर लाभक्षेत्रही होणार समाविष्ट, शेतकऱ्यांना मोठा दिलासा. शेगाव तालुक्यातील केसगळती रेशनच्या गव्हामुळे नाही, बोर्डीकर यांची माहिती. केसगळतीचे नेमके कारण अद्याप गुलदस्त्यामध्ये. पाऊस जिरवायचा कमी आणि पाणी उपसायचे जास्त. जागतिक जलदिन, भूजल पातळीमध्ये दिवसेंदिवस घट.
आता अंगणवाडी सेविका येणार तुमच्या घरी, घरामध्ये कार आहे का ते तपासणार. निकषापेक्षा जास्त उत्पन्न असेल तर लाडकी बहीण योजनेमधून तुम्ही होणार बाद. निफाडला सोलरची वाढती मागणी, पुरेशा विजेमुळे भारनियमन टळले. निफाडसह रानवड, पाचोरेवणी, भरवस व विंचूरसाठी नवीन उपकेंद्रे प्रस्तावित. कांद्याचे दर घसरल्याने शेतकरी नाराज. सद्यस्थितीमध्ये कांद्याला सरासरी दर 13,050 रुपये मिळत आहे. जलदिनाच्या दिवशी आज संपूर्ण शहरामध्ये पाणी पुरवठा राहणार बंद. स्मार्ट सिटी अंतर्गत स्काडा मीटर बसवण्यासह जलवाहिन्या दुरुस्तीचे काम मनपा करणार. दहावीचा अभ्यासक्रम पूर्ण कसा करणार, मुख्याध्यापकांना चिंता. एप्रिलमध्ये नववीची परीक्षा, दुसऱ्या आठवड्यापासून दहावी अभ्यासक्रमास सुरुवात होणार. 3 रुपये जादा भरल्याने कंपनीला नाकारले 2.75 कोटींचे कर्ज. शेतकरी कंपनीसंबंधी उद्योजकांनी सांगितला SBI बँकेचा कारभाराचा अजब अनुभव. 1 एप्रिलपासून जिल्हाभरामध्ये राबवली जाणार जिवंत सातबारा मोहीम. जिल्हा प्रशासनाच्या वतीने केली जात आहे जनजागृती. STची फुकट्यांवर कारवाई, 202 प्रवाशांना 27,000 रुपयांचा दंड आकारला. जालना जिल्ह्यामध्ये विविध मार्गांवरती धावलेल्या 19,765 बसची महामंडळाच्या पथकांनी केली तपासणी. केवळ 2,825 लातूरकरांनी घेतली हाय सिक्युरिटी नंबर प्लेट. वाहनधारकांची पाठ. जिल्ह्यामध्ये एप्रिल 2019 पूर्वीची 2,64,194 वाहनांची संख्या. आता तुम्ही दंड कशाला भरता, सुटीच्या दिवशी सुद्धा भरता येईल वीज बिल. थकबाकी भरा, अन्यथा ऐन उन्हाळ्यामध्ये होतील पंखे बंद. महावितरणाने वसुलीचा वेग वाढवला. ढगाळ वातावरण आणि पावसाने शेतकरी हवालदिल. माहूर तालुक्यातील कुपटी परिसरातील चित्र. अर्ज करा आणि प्रमाणपत्र मिळवा व्हॉट्सअपवरती. लोहा तहसीलचा उपक्रम, कार्यालय होणार ई ऑफिस. शेतकऱ्यांचे पिवळे सोने काळवंडले. सद्यस्थितीमध्ये बाजारपेठेमध्ये कुठल्या मालाला काय दर मिळत आहे, प्रति क्विंटल अनुसार आपण दर जाणून घेऊया. हळदीला 11,000 ते 13,000 रुपये प्रति क्विंटल दर, गव्हाला 2,400 ते 2,500 रुपये प्रति क्विंटल दर, कापूस 7,000 ते 7,500 रुपये, हरभरा 5,000 ते 5,500 रुपये, ज्वारी 2,000 ते 2,500 रुपये, सोयाबीन दर 4,000 ते 4,300 रुपये प्रति क्विंटल, तूर दर 7,000 ते 7,300 रुपये प्रति क्विंटल अशा प्रकारचे भाव मिळत आहे. सोने पिकवू म्हटलं पण हातामध्ये माती, कांद्याने घरामध्ये साडेसाती, बळीराजा अडचणीमध्ये. परभणी जिल्ह्यामध्ये 450 हेक्टर क्षेत्रावर शेतकऱ्यांनी कांदा पिकाची लागवड केली. मात्र शेतकऱ्यांना एकच सवाल पडला आहे, गतवर्षीचे 350 रुपयांचे अनुदान गेले कुठे? आता एका क्लिकवर मिळणार उपलब्ध रक्तसाठ्याची माहिती. रक्तपेढीची ई रक्तकोषावर नोंदणी सक्तीची, रुग्णांच्या नातेवाईकांना कळेल रक्तसाठा. अखेर संत्रा उत्पादक शेतकरी धडकले तहसील कार्यालयावर. मोजा, मोर्शी व कोपरा येथील पंचनामे नाही, नुकसान भरपाईपासून शेतकरी वंचित. आता शेतामध्ये बोरवेल खोदण्यासाठी मिळवा 50,000 रुपयांचे अनुदान. बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना, शेतकऱ्यांनी महाडीबीटी पोर्टलवर करावा अर्ज.
नगरपालिका शिक्षकांच्या वेतनासाठी निधी मिळेना, जानेवारीचे मिळाले 20 मार्चला, फेब्रुवारीचे वेतन वेटिंगवर. शिवापूर बाजार समितीच्या मार्केट यार्डामध्ये वाढल्या मिरचीचे रेकॉर्ड ब्रेक आवक. यंदा खरीप हंगामासाठी 300 कोटींची उलाढाल, गुढीपाडव्याच्या पर्वावरती 24 लाख पॅकेटची नोंदणी, सोयाबीनचे 69,000 क्विंटल बियाणे. सांगा कसा करायचा दूध व्यवसाय? चाऱ्यासाठी खर्च 12,000 रुपये, दूध विकून महिन्याला मिळतात 10,000 रुपये. पशुपालकांना दूध उत्पादन परवडेना, पशुखाद्य महाग झाल्याने पशुपालन आले धोक्यामध्ये. दुधाला मिळणारा कमी दर आणि चाऱ्याची होणारी मारामार, विकतचा चारा, औषधांवरील वाढता खर्च, शेतकऱ्यांसह दुग्ध व्यवसायाला अडचणीमध्ये. मुळा मुठा नदीतील पाण्याची 25 ठिकाणी होणार तपासणी, प्रकल्प कार्यान्वित झाल्यानंतर कळणार नदीपात्रातील पाण्याची गुणवत्ता सुधारली की नाही, प्रकल्पाला 1 वर्ष मुदतवाढ. सरकारी शाळा आता काट टाकणार, सीबीएसईने शालेय गुणवत्ता वाढीस होणार मदत, विद्यार्थ्यांची गळती थांबणार, शिक्षण क्षेत्रातून निर्णयाचे स्वागत. स्थानिकांना आंबा गोड, स्थानिक बाजारपेठेमध्ये आंबा 800 ते 1600 रुपये डझन दराने. मुक्ताईनगर परिसरातील शेतकऱ्यांना मिळणार दिवसा वीज, महावितरण कंपनी सोलर योजनेद्वारे टाकणार कात. घरकुल योजनेच्या जाचक अटी शिथिल करण्यात आलेल्या असून अनुदानही वाढेल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. औरंगजेबाच्या कबरीवर केंद्रीय यंत्रणांसह एटीएसची नजर, खुलताबाद परिसरामध्ये एनआयएकडून पाहणी केल्याची चर्चा. अहिल्यानगर जिल्ह्यातील वीज बिलाचे 332 कोटी रुपये थकीत, महावितरणाची वसुली मोहीम जोरामध्ये, 2,500 ग्राहकांचा वीज पुरवठा खंडित. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 29,364 कोटींचे पीक कर्ज वाटप, जिल्हाधिकारी यांची माहिती. मार्च अखेर कर्ज वाटपाचे उद्दिष्ट पूर्ण करण्याची सूचना. गहू ज्वारी काढणीमध्ये बळीराजा व्यस्त, मजुरांच्या तुटवड्याने पैऱ्यांवर भर, सकाळच्या सत्रामध्येच कामाला प्राधान्य. पाणी जपून वापरा, अन्यथा पाणी रेशनिंगचे येणार दिवस, जलसाक्षरतेअभावी पाण्याचा बेफाम गैरवापर, शासकीय यंत्रणांचाही भविष्यामधील पाणीबाणीकडे कानाडोळा. द्राक्ष निर्यातीची 1 लाख मॅट्रिक टनाकडे झेप, हंगाम शेवटच्या टप्प्यामध्ये, आतापर्यंत नाशिक जिल्ह्यातून 86,311 मेगाटन निर्यात. राज्यामध्ये आता 70% सीबीएसई तर 30% स्टेट अभ्यासक्रम राहणार. छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, ताराराणीचा इतिहास अनिवार्य राहणार. शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांची माहिती. मराठी विषय शिकवण्याची सक्ती 5 वर्षामध्ये टप्प्याटप्प्याने बदल करणार. अडीच वर्षात मोदींचे 38 विदेश दौरे, 258 कोटी रुपयांचा खर्च. साकळाई उपसा सिंचन योजनेचा मार्ग मोकळा, घोड प्रकल्पाच्या फेरजल नियोजनास शासनाची मंजुरी, शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण. कलम 370 रद्द केल्याने दहशतवाद आटोक्यामध्ये, अमित शहा यांची माहिती. स्थानिक युवकांचा घातपाती कृतीतील सहभाग संपुष्टामध्ये. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.